चला तर मग आज आपण बनवूयात आलू पराठे. आलू पराठे सगळ्यांनाच आवडतात, सगळ्यांचेच फेवरेट असतात. तर आज माझी तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळे आज आपण मला काहीही खावं असं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे मी आज नवीन मेनू म्हणजे आलू पराठा बनवण्याचं ठरवलं. तर आलू पराठा बनवण्यासाठी मी इथं बटाटे घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम छान उकडून घेतलेले आहेत आणि एकदम छान मऊ उकडून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता त्याचं कवर वगैरे काढून घेत आहे मी. आणि आलू पराठा बनवण्यासाठी मी इथं सगळं साहित्य वगैरे घेतलं आहे. लसण, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर कट करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता आता आपले आलूचे सगळे कवर काढून झालेले आहेत आणि एकदम गरम असल्यामुळे ते थोडेसे पोळसुद्धा होते मला. आलूचा मसाला बनवण्यासाठी आता मी इथे हिरवी मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे. मला लागत असल्यास चवीनुसार तुम्ही एक्स्ट्रा पण घेता, जेव्हा जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल तेवढं तुम्ही क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. तुम्ही बघू शकता तर मी त्याच्यामध्ये आणि आता हे छान मी मिक्सरला वाटून घेत आहे. तुम्ही बघू शकता ना, याच्यामध्ये थोडी कोथिंबीर ॲड केल्यामुळे याची चव आणखीन एक्स्ट्रा लागणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान आणि बारीक वाटून घेतलेलं आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे त्याचं कवर काढलेलं आहे ते थोडं साईडला ठेवून घेते. आता आपलं सगळं आलू पराठ्याचं सामान तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान ते गरम असल्यामुळे थोडंसं पोळतं आणि याला छान आता हातानं मॅश करून घेण्यापेक्षा आपण थोडंसं मॅशरनं मॅश करून घेऊयात. हातानं मॅश केल्याच्या नंतर आपले पराठे वगैरे फाटतात, त्याच्यामुळे आपण मॅशरने एकदम छान आणि बारीक एकदम मॅश करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आता एकदम छान पद्धतीनं आलू एकदम आपले व्यवस्थित शिजलेले आहे, त्याच्यामुळे मॅश पण एकदम व्यवस्थित होत आहे आणि गरम असल्यामुळे ते हाताला पोळणार नाहीत. आणि आलू पराठे खाताना तुम्ही जेवढे आलू बारीक कराल तर तेवढे पराठे फाटण्याचे चान्सेस कमी असतात. तुम्ही बघू शकता एकदम छान आणि व्यवस्थित मी मॅश करून घेत आहे. मला हवं असेल तर तुम्ही आपल्याकडे ती छोटी खिसणी असेल ते अवेलेबल असेल तर त्यांना पण तुम्ही खिसून एकदम छान बारीक करून घेऊ शकता. मॅशर अवेलेबल नसेल तुमच्याकडे तर. आता आपले बटाटे सगळे मॅश करून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम छान एकदम बारीक पद्धतीने मॅश करून घेतलेले आहेत. आता याला एकदम छान पद्धतीने मी एकदम गोळा करून घेते एका जागेवर. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आणखीन जास्त मसाले वगैरे चटपट ॲड करू शकता. मला जास्त चटपट खायचं नव्हतं कारण मी ऑलरेडी आजारी होते, त्याच्यामुळे मी जास्त चटपट मसाले वगैरे काही घेतलेले, नॉर्मल जे सामान लागतं आपल्याला आलू पराठ्यासाठी ते घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण आलू पराठ्याचा मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी मी एक कढाई घेतलेली आहे. कढाईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता तेल गरम झाल्यामुळे आपली मोहरी छान तडकत आहे. तेल गरम झाल्यामुळे आपले मसाले वगैरे करपणार नाही, त्याच्यामुळे आपण गॅस बंद केला तरी पण चालेल. तुम्ही बघू शकता आता तेल तापल्यामुळे मी तेलाचा गॅस कमी केलेला आहे, त्याच्यामध्ये पत्ता वगैरे टाकून घेतलेला आहे. आता हिरवी मिरचीचं तिखट टाकून घेते.
आणि याला छान भाजून घेऊया आपण. जोपर्यंत याला ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत छान भाजलं जात नाही तोपर्यंत आपण याला छान भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता एकदम छान एकदम बारीक केल्यामुळे ना हे आलू पराठ्यामध्ये ना आपलं फाटणार वगैरे काही नाही आहे. आणि याला मी छान लो फ्लेमवर भाजत आहे, त्याच्यामुळे पण ते छान भाजलं जात आहे. आणि गॅस एकदम छान झालं, एकदम छान भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता एकदम छान भाजत आहे आपलं. मिरची त्याच्यामधली छान भाजल्याच्या नंतर पराठ्याला पण छान चव लागते, त्याच्यामुळे आपण मिरची एकदम व्यवस्थित भाजून घेत आहोत. आपण याला छान भाजून घेत आहोत. जेव्हा आपल्याला जास्त काही सर्दी वगैरे खोकला वगैरे असेल तर तेव्हा आपल्याला काही खायची इच्छा होत नाही, त्याच्यामुळे आपण तेव्हा असं काहीतरी चटपट झटपट बनवून खाऊ शकतो. आणि याला काही जास्त वेळ पण लागत नाही आणि खूप helthy आहे, याला तेल वगैरे जास्त काही लागत नाही आणि याला आपलं तोंडाला तो चव पण छान येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. लहान मुलांसाठी अतिशय helthy नाश्ता आहे, तुम्ही बनवू शकता घरच्या घरी. कमीत कमी आठवड्यातून दोन तीन वेळेस तुम्ही बनवलं पाहिजे, कारण खूप छान आहे आणि helthy आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे जास्त ऑइल वगैरे यूज केलं जात नाही. आपलं नॉर्मल जशी चपाती वगैरे असतं त्या पद्धतीने आपण बनवू शकतो याला. याच्यामध्ये याच्यासोबत आपल्याला भाजीची पण गरज लागणार नाही, कारण ऑलरेडी आपण याच्यामध्ये आलूचा मसाला टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपलं एकदम छान मसाला मिरची वगैरे भाजून झालेला आहे. आता त्याच्यामधून बटाटे टाकून घेऊयात, जे आपण छान एकदम व्यवस्थित मॅश केले होते. ह्याच्यामध्ये सर्व आपण बटाटे टाकून घेऊयात आणि या छान छान पद्धतीनं याला मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये आपण मसाले वगैरे ॲड करूयात. तुम्ही बघू शकता मी नॉर्मल मसाले म्हणजे आपण हळद वगैरे ॲड करू शकतो. मी हळद ॲड केलेली आहे एक चम्मच आणि लाल तिखट एक चम्मच, थोडंसं मला मी मसाला टाकून घेत आहे. तुम्हाला हवं असलं तुम्ही एक्स्ट्रा तिखट पण ॲड करू शकता. जर तुमच्या घरात लहान बाळ वगैरे खाणार असेल तर तुम्ही तिखटची क्वांटिटी कमी पण करू शकता, जास्त तिखट ॲड करायचं नाही आहे, कारण आपण ऑलरेडी याच्यामध्ये हिरवी मिरची वगैरे टाकलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिखट कमी ॲड केलं तरी लाल तिखट कमी ॲड केलं तरी चालतं आणि मसाला वगैरे तुम्ही कमी पण ॲड केलं तर चालतं. पण मसाले वगैरे ॲड केल्यामुळे त्याची चव एकदम छान लागते. तुम्ही बघू शकता मसाला भाजताना कुठल्याही प्रकारचं आपल्या खाली चिकटत वगैरे नाही आहे, म्हणजे आपला पॅन नॉन स्टिकी असल्यामुळे खालच्या बाजूने कुठल्याही चिकटत नाही आहे. आता आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. आपला मसाला छान भाजत आलेला आहे आणि याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकून घेऊयात आणि छान मिक्स करून घेऊयात. जेव्हा काही खायचं मन नसतं तेव्हा आलू पराठा नक्की करून खा, तुम्हाला नक्की आवडेल.
याला सगळं सामान मी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असलंच ना याच्यामध्ये गरम मसाला, चाट मसाला वगैरे तुम्ही ॲड करू शकता. जर तुमच्या घरामध्ये ना छोटे बाळ वगैरे खाणार असतील ना, छोटे मुलं वगैरे खाणार असतील ना, तर तुम्ही तिखट थो थोडंसं नॉर्मल ठेवलं तरी पण चालेल. असं काही नाही की जेव्हा मोठ्यांना खायची तर तोंडाला चव वगैरे नसेल तर थोडं एक्स्ट्रा तिखट पण केलं तरी पण चालतं. आता आपलं एकदम छान तुम्ही बघू शकता एकदम छान मळून पीठ वगैरे आपला आलूचा मसाला छान भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम. आणि कुठेही आलू आलू मोठा नाही आहे मध्ये, कारण तो जेणेकरून आपला पराठा वगैरे फाटेल. एकदम छान एक एकदम एका कन्सिस्टन्सीमध्ये छान झालेला. आता याला आपण थोडंसं मसाले वगैरे मिक्स नॉर्मल चव येण्यासाठी आपण याला झाकून ठेवूयात. त्याला झाकून ठेवल्याच्या नंतर ना एकदम छान म आतल्या आत एकदम मसाले वगैरे शिजले जातात आणि एकदम छान चव येते. तर आपलं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता आलू मसाला करून. आता याला एकदम छान मी ताटामध्ये काढून घेते, जेणेकरून हा त खूप लवकर थंड होईल, आपल्या पॅनमध्ये थंड होणार नाही, कारण पॅन तर ऑलरेडी गरम आहे. त्याच्यामुळे ताटामध्ये आपण छान पसरवून घेऊयात. आता पॅनला कुठेही चिकटलेलं नाही, तुम्ही बघू शकता एकदम छान क्लीन पॅन निघलेला आहे. आणि याला आपण असं करून ताटामध्ये एकदम छान पसरून घेऊयात, जेणेकरून हा लवकर थंड होईल. आणि मसाला कधी पण तुम्ही आलू पराठा जेव्हा आपण करणार तो गरम कधीच घालायचा नाही, कारण त्याच्यामुळे आपला पराठा पण फाटतो आणि गरम असल्यामुळे आपल्या पोळीपाटाला पण चिकटून बसतो. तर तुम्ही बघू शकता मी एकदम अशा पद्धतीने पसरून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने पण पसरून घेऊ शकता. असं पसरल्यामुळे लवकर थंड होतं, त्याच्यामुळे एकदम छान पसरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता ते जवळपास आपलं ऐंशी टक्के थंड झालेलं आहे. आता मी तोपर्यंत इकडे पीठ पण मळून घेतलं होतं आपल्याला, तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी आपल्याला जो जसं पोळीला पीठ लागतं का आपण जसं पुरणाची पोळी करतो त्या पद्धतीने त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपण पीठ मळून घेऊयात. सॉरी घेतलेलं आहे. आणि इथे पराठा बनवण्यासाठी पोळीपाट वगैरे घेतलेला आहे. आता गॅस चालू करून आपण पॅन ठेवून घेऊयात. चला तर मग आज मी तुम्हाला आलू आलू पराठा कसं बनवत आहे ते सांगते मी. आलू पराठा बनवण्यासाठी मी तुम्हाला सांगते, मी बाहेरचं कुठलेही चीज वगैरे सॉरी बटर वगैरे यूज केलेलं नाही आहे. आपलं घरचं तूप होतं ना, ते गावरान तूप होतं, ते तो तूप ॲड केलेलं आहे. आता मी एका वाटीमध्ये तूप काढून घेते, तुम्ही बघू शकते एकदम छान घरचं तूप जेवढं हेल्दी असतं तेवढं बाहेरचं कुठल्याही प्रकारचं तुम्ही बटर वगैरे यूज केलं तरी पण तो जास्त काही हेल्दी नसणार आहे. आपलं जेवढं घरचं हेल्दी असतं तेवढं बाहेरचं कुठलंही हेल्दी नसतं. तुम्ही बघू शकते मी एका वाटीमध्ये एवढं आपल्याला पराठ्याला लावायला तूप काढून घेतलेलं आहे आणि तूप आपलं एकदम नॅचरल आहे. आता याला थोडंसं आपण गरम करून घेऊ, जेणेकरून आपल्याला पराठ्याला लावता येईल व्यवस्थित. आता मी तूप गरम केलेलं आहे आणि आपलं तूप एकदम पातळ झालेलं आहे. चला तर मग आता आपण पराठा बनवून घेऊयात.
तूप बघू बघू शकता आपलं तूप थोडंसं थंड झालं जेणेकरून आपल्या हाताला पोळणार नाही आहे. आता मी थोडंसं चपातीचा गोळा घेते, तुम्ही बघू शकते या कन्सिस्टन्सी याच्यामध्ये पीठ आपल्याला मळून घेतलेलं आहे. जेवढं आपल्याला पोळीला पीठ लागतं त्या पद्धतीने आपण पीठ घेतलं आहे. चपातीचं पीठ थोडंसं घट्ट असतं, पोळीचं थोडं पातळ असतं. आणि अशा प्रकारे आपण याचा उंडा बनवून घेऊयात. एकदम पोळीसारखी रेसिपी आहे, थोडीशी पीठ वगैरे सेम तसंच मळून घेतलं जातं. आणि याच्यात थोडं थोडंसं आपण खोलगट करून घेऊ, जेणेकरून आपल्याला बटर ठेवायचं आहे याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता मी बटरचा एवढा गोळा घेतलेला आहे. तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कमी पण करू शकता. पराठ्यामध्ये बटाटा खूप छान लागतो म्हणून मी जास्त घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण जसं पुरणाचा उंडा बनवतो तर त्या पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे. आता बघू शकता तुम्ही एकदम छान आणि मस्त झालेला आहे आपला. या पद्धतीनं उंड्याला एकदम बारीक बाग बाजून बाजून हे करायचं नाही आहे, जो जेवढं होईल तेवढं मधूनच आपण लाटून घेतोय. थोडंसं पीठ टाकते मी खाली, जेणेकरून आपला उंडा चिकटणार नाही. आता याला छान मी लाटून घेते. जास्त जोर लावून लाटायचं नाही, कारण ते पोळीपाटाला चिकटून बसून नॉर्मल पण लाटलं तरी पण चालतं, जेणेकरून आपलं हलक्या हाताने लाटायचं, पराठा फाटणार नाही. जास्त लाटून जास्त जोर लावून लाटला का तर आपला पराठा फाटला जाईल. तुम्ही बघू शकता एकदम छान आपला पराठा झालेला आहे, एकदम छान लाटलेला आहे, कुठल्याही प्रकारे चिकटलेला वगैरे नाही आहे आपला. आता आपला तवा पण छान गरम झालेला आहे. चला तर मग आपण थोडंसं तूप टाकून घेऊया, जेणेकरून तो खालच्या बाजूने चिकटणार नाही. आणि तुम्ही बघू शकता एकदम छान तवा गरम झाल्यामुळे आपला तव्यावर तूप टाकलं टाकलं लगेच आपलं तूप करपलं जात आहे. त्याच्यामुळे मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे. चला तर मग आपण याच्यावर पराठा टाकून घेऊयात. तर मी पराठा भाजण्यासाठी टाकलेला आहे. तवा गरम नसल्यामुळे पराठा लवकर भाजला जाईल आपला. आता आपला तवा पराठा आपण पलटून घेऊया, जेणेकरून खालच्या साईडनं छान भाजला जाईल. तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे आपला खालच्या साईडनं भाजलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम हाय करून घेते, जेणेकरून आपला पराठा खालच्या पण साईडनं छान भाजला जाईल. आणि आता आपला पराठा तुम्ही बघू शकता एकदम छान कुठेही प्रकारे चिकटलेला वगैरे नाही, एकदम सुटसुटीत आणि छान झालेला आहे. आता याला थोडंसं मी तूप लावून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटर वगैरे ॲड करू शकता. जेव्हा तूप जर अवेलेबल नसेल घरी तर तुम्ही बटर वगैरे ॲड करू शकता. माझ्या घरी तूप होतं त्याच्यामुळे मी तूप वगैरे ॲड केलेलं आहे.
आणि तुम्ही बघू शकता एकदम छान पद्धतीने तवा गरम झाल्यामुळे आपला पराठा पण एकदम छान भाजला जातोय. आणि तुम्ही बघू शकता एकदम छान फुगलेला पण आहे आपला. जेव्हा पराठा फुगतो तेव्हाच खायला पण छान वाटतो. खालच्या साईडने मी तर उलटणं घातल्यामुळे तो त पराठा फुटलेला आहे, चुकून उलटणं घातलेलं खालच्या साईडने मी, तरी पण मी तुम्हाला एक एक्स्ट्रा करून दाखवते दुसरा पराठा. छान भाजून घ्यायचा सगळ्या बाजूंनी, कच्चा कुठेही राहिला नाही पाहिजे, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये साम सारंग असल्यामुळे पराठा थोडा कच्चा वाटतो, त्याच्यामुळे एकदम कुरकुरीत आणि छान भाजून घेऊयात आपण. हवा असेल तर तुम्ही मऊ पण भाजून घेता, मी लो फ्लेमवर जास्त वेळ भाजते. यातला आपण काढून घेऊयात आता, आपला पराठा भाजून झालेला आहे. चला तर मी आता दुस तुम्हाला दुसरा पराठा बनवून दाखवलेला आहे. आणि याला पण मी थोडंसं तूप लावून घेते तव्याला आणि आपण याला पण टाकून घेऊयात. एकदम छान प्रकारे तुम्ही बघू शकता. तुम्हाला हवे असेल तर साईज छोटी पण करू शकता, पातळ जास्त जाड हवं असेल तर तुम्ही जास्त बटाट्याचं सारण घातलं तरी पण चालेल. याच्यामध्ये पण मी खूप छान घातलेलं आहे. आणि एका साईडनं लो फ्लेमवर छान भाजू द्यायचा, जेणेकरून आपला पराठा वगैरे फाटणार नाही पलटताना पण. लो फ्लेमवर भाजल्याच्या नंतर ना पराठा सगळ्या बाजूने एकदम छान भाजला जातो आणि कुठेही कच्चा राहत नाही, त्याच्यामुळे आपण लो फ्लेमवर भाजून घेत आहोत. पराठा आपण हाय फ्लेमवर भाजला तर तो फक्त बाहेरून करपला जातो, आतमधल्या साईडनं तसाच तसाच कच्चा राहिला जातो. त्याच्यामुळे एकदम लो फ्लेमवर आपण पराठा भाजून घेत आहोत. जेवढा होईल तेवढा लो फ्लेमवर भाजलेला, ज्या आतमधून पूर्ण आतमधून भाजला जातो, करपला जात नाही आहे फक्त. आता आपण तुम्ही बघू शकता पराठा आपला एक साईडनं एकदम छान भाजला आहे आणि दुसऱ्या साईडनं आपण पलटून घेऊया त्याला. तोपर्यंत मी जोपर्यंत पराठा भाजतोय ना खालच्या साईडने तोपर्यंत आपण दुसरा पराठा लाटून घेऊयात. आता आपला पराठा खालच्या साईडनं भाजला आहे तरी पण मी याच्यावर तूप टाकून घेते. तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे आणि आपला पराठा एकदम छान फुगायला सुरुवात झालेली आहे. आणि गॅसची फ्लेम हाय केल्यामुळे आपला पराठा खालच्या पण साईडनं भाजलेला आहे छान. आणि याला तूप तूप होईल तेवढं आपलं छान वगैरे व्यवस्थित पसरून घेतल्याच्यानंतर जेवढं तूप लावाल तेवढं पराठा वगैरे आपलं छान फुलतो. तुम्ही बघू शकता आपला पराठा एकदम टम्म फुगलेला आहे, कुठल्याही प्रकारचे एकदम छान दोन्ही दोन्ही पदर आपले सेपरेट झालेले आहेत, जेणेकरून आपल्याला आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. तुम्ही कुठल्याही साईडनं बघू शकता, असं कुठंच नाही की आपला पराठा वगैरे फुगलेला नाही आणि पराठा एकदम छान कुरकुरीत भाजून घेऊयात आपण. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकदम मऊ पण भाजू शकता किंवा कुरकुरीत पण भाजू शकता. तुम्ही नक्की ट्राय करा घरी पण.
आता पराठा एकदम स सगळ्या बाजून आपण थोडंसं उलटणं दाबून भाजून घेऊयात, जेणेकरून कुठल्याही प्रकारची आपली कडे एकदम कच्ची राहणार नाही. आता तुम्ही बघू शकता आपला दुसरा पण पराठा भाजलेला आहे, याला छान काढून घेऊयात आपण. तुम्ही बघू शकता एकदम छान डिलिशियस दिसत आहे. चला तर मग आपण आपले पराठे झालेले आहेत बनवून. तर आपण तूप आपल्या घरच्या गावरान एकदम ओरिजिनल तुपासोबत आपण त्याला ट्राय करू शकता. तुम्हाला हवं असेल तर चटणी, तसं तर याच्यासोबत चटणी वगैरे लागत नाही, कारण याच्यामध्ये ऑलरेडी आपण बटाट्याचा मसाला वगैरे घातलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम डिलिशियस. चला तर मला पण खायची इच्छा होत आहे, तुम्ही पण खावा घरच्या घरी बनवून, तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांना पण खाऊ घाला. आणि एकदम अशाच हेल्दी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन रेसिपी, पुढची रेसिपी मी कुठल्या कंटेंटवर बनवू तुम्ही सांगू शकता. तुम्ही ज्या बनवता ते मी हंड्रेड पर्सेंट तुम्ही जी दुसरी नेक्स्ट रेसिपी सांगाल ती मी तुमची बनवून देईल तुम्हाला. तुम्ही माझ्यासारखे बनवून खा, खा प्या, मस्त हेल्दी राहा, हेल्दी खा. तेलकट वगैरे जास्त खायचं नाही, कारण तेलकट खाल्ल्यामुळे हार्ट अटॅकचा धोका वाढतो. होईल तेवढं हेल्दी खायचा ट्राय करा. हेल्दी म्हणजे घरचं पण खायचं, एकदम घरचंच खायचं ट्राय करा. Like, share, subscribe. Thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you.